श्री स्वामी समर्थ. हरतालिका व्रताच्या दिवशी चुकूनही हे काम करू नका. या दिवशी महिलांनी चुकूनही काळे कपडे घालू नयेत. पूजेमध्ये काळे कपडे घालणे चांगले मानले जात नाही. निर्जली उपवास करणाऱ्या महिलांनी या दिवशी चुकूनही पाणी पिऊ नये. तथापि गर्भवती महिला आणि आजारी महिलांसाठी हा नियम मानला जात नाही. उपवास करणाऱ्या महिलांनी या दिवशी झोपू नये. स्त्रियांनी झोपण्याऐवजी या दिवशी भजन आणि कीर्तनावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात, म्हणून या दिवशी नवऱ्याशी कोणत्याही गोष्टीसाठी कधीही खोटे बोलू नये. हरतालिका व्रतामध्ये हे कामे अवश्य करा. हरतालिका व्रतामध्ये प्रथम गणेशाची पूजा सुरू करावी. मानले जाते की असे केल्याने तुमची पूजा कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होते आणि व्रत देखील पूर्ण होते. हरतालिका व्रत करणाऱ्या महिलांनी या दिवशी व्रताची कथा ऐकली पाहिजे. हरतालिका तीजचे व्रत उपवासाची कथा ऐकल्याशिवाय अपूर्ण मानले जाते. या दिवशी महिलांनी एकत्र बसून देवीच्या भजनाचा जप करावा. असे केल्याने संपूर्ण वातावरण भक्तिमय बनते आणि त्याचवेळी एखाद्याला देवीचे आशीर्वाद मिळतात. श्रद्धेनुसार या दिवशी उपवास करणाऱ्या महिलांनी घरच्या पूजेच्या ठिकाणी दिवसभर दिवा लावावा. हा दिवा किमान चोवीस तास जळत ठेवला पाहिजे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.